अतिवृष्टी नुकसान भरपाई या जिल्ह्यात शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात 10,000 तर दुसऱ्या टप्प्यात किती जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. महाराष्ट्र राज्यात गेल्या काही महिन्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टी, ढगफुटी आणि पूर परिस्थितीत यामुळे हजारो शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. पिके वाहून गेली, जनावरे दगावली आणि शेतजमिनीत गाळ साचला. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा देण्यासाठी दोन टप्प्यांमध्ये नुकसान भरपाई देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. नुकसान भरपाईचे स्वरूप आणि रक्कम किती हेक्टरी? शेतकऱ्यांचे झालेले नुकसान भरून काढण्यासाठी सरकारने प्रति हेक्टरी 17,000ची मदत जाहीर केली आहे. ही रक्कम दोन टप्प्यांमध्ये दिली जाईल. पहिल्या टप्प्यात 10,000 प्रति हेक्टर, दुसऱ्या टप्प्यात 7,000 प्रति हेक्टर. एकूण मदत 17,000 प्रति हेक्टर. ज्या शेतकऱ्यांचे पिकाचे नुकसान 33%पेक्षा जास्त झाले आहे, त्यांनाच ही मदत मिळणार आहे. दोन टप्प्यात मदत देण्याची कारणे. सरकारने ही मदत एकाच वेळी न देता दोन टप्प्यांमध्ये देण्याचा निर्णय घेतला आहे. यामागे दोन मुख्य प्रशासकीय आणि आर्थिक कारणे आहेत.
तात्काळ दिलासा. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पुढील शेती कामासाठी आणि दैनंदिन गरजांसाठी तातडीची आर्थिक मदत उपलब्ध करणे. पंचनामा पूर्तता. संपूर्ण राज्यातील नुकसानीचे अचूक पंचनामे तात्काळ पूर्ण करणे अवघड होते. पहिल्या टप्प्यात आगाऊ मदत देऊन उर्वरित पंचनामे पूर्ण करण्यासाठी वेळ मिळतो. निधी व्यवस्थापन. एवढा मोठा निधी एकाच वेळी देणे शासनाच्या दृष्टीने आर्थिक निधीचे वितरण सुलभ करण्यासाठी दोन टप्प्यांची योजना आखली गेली.
पीक विमा सरसकट मंजूर, वाटप सुरू. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक बातमी आहे. प्रधानमंत्री खरीप पीक विमा योजनेअंतर्गत अनेक जिल्ह्यांमध्ये विमा भरपाई रक्कम मंजूर झाली असून वाटप प्रक्रिया देखील सुरू करण्यात आली आहे. अतिवृष्टी, गारपीट, चक्रीवादळ तसेच 12 दिवसांपेक्षा अधिक पावसाचा खंड अशा विविध नैसर्गिक संकटामुळे ज्या शेती पिकाचे नुकसान झाले आहे, त्या पिकांसाठी ही भरपाई दिली जात आहे. पीक विमा वाटप सुरू झाले. यावर राज्यातील 24 जिल्ह्यांनी अधिसूचना जाहीर केली होती. त्यानुसार एक महिन्याच्या आत ही रक्कम विमा कंपन्यांनी घ्यावी असे आदेश देण्यात आले आहे. महाराष्ट्रातील लाखो शेतकरी दरवर्षी नैसर्गिक आपत्ती आणि हवामानामुळे होणाऱ्या नुकसानीपासून बचावण्यासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप आणि रब्बी हंगामासाठी विमा काढतात. मात्र एकदा अर्ज झाल्यानंतर आपला अर्ज मंजूर झाला आहे की नाही, क्लेमची रक्कम कधी मिळणार, पॉलिसीचा स्टेटस काय आहे, याबाबत अनेक शेतकऱ्यांच्या मनात शंका असतात.
यात या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळण्यासाठी कोणत्याही सरकारी कार्यालयात किंवा एजंटकडे जाण्याची गरज नाही. तुम्ही घरी बसून केवळ एका व्हॉट्सअप मेसेजद्वारे अवस्था 2 मिनिटात ही सर्व माहिती मिळवू शकता.